नमस्कार. आता महाशिवरात्र काल झाली. काल काय जाता बिता नाही आलं कुठं. गावातल्या गावात गेले होते, दर्शन बिर्शन घेतले, आले, दर्शन घेऊन आले. बाजारा गेले, बाजाराहून आले. आता इथं काय गाड्या घोड्याची लई सोय नाही आहे. मग टपकनी कुठं गाडी धरली, गेलं आलं हिंडून, असं काय होत नाही. इथं कसं आता जरा जास्त खाली आहे, 2-4 किलोमीटर आतमध्ये गाव आहे म्हणल्यावर नाही जमत जायला लय. रोडच्या कडेला असल्यावर पकडली ST, गेलं भीमाशंकरला, गेलं कुठं हरेश्वर महाश्वर, काही करता येते. पण आता इथं गाव अडचणीत आहे, नाही जाता येत एवढं. कामाचं दिवस आहेत, शेतकऱ्याला लई कामं असतात. काम केलं नाही त्याला पर्याय नाही. लगीन पाहिलं पाहिजे त्याला, कुठं माणसाचं गेलं पाहिजे, कुठं आलं पाहिजे, कुठं कोणचा बड्डे, कोणचं वर्ष साजरा, सगळ्या गोष्टी त्याला साजऱ्या केल्या पाहिजे. नाही साजऱ्या केल्या तर त्याच्या एखाद्या पोराचं लगीन असलं तर कोण येतं? त्याला गरिबाला काळजी असते, ते आपलं जातं वडत ताडत कसं तरी, येडं वाकडं काम करून कसं तरी जावंच लागत आहे त्याला. मग जातोच तो. नाही गेला तर त्याच्या दारात कोण उभं राहायचं, त्याच्या मांडवात कोण यायचं, त्याला कोणी एवढं बळ द्यायचं. त्याच्यामुळे दादा बाबा म्हणून कोणच्या तरी असं लगारकी राहून राहावं लागतं गरिबाला. मग आता गाणं बोलते. सकाळ ग उठू ग झाड लोट करी दारी, सकाळ ग उठू ग झाड लोट करी दारी, ग झाड लोट करी दारी. हातात ग टाळ इना गाली नारदाची स्वारी, हातात ग टाळ इना गाली नारदाची स्वारी. ग झाड लोट करी दारी, ग झाड लोट करी दारी. सकाळ ग उठू इन ग पाणी मोटारीच वरी, सकाळ ग उठू इन ग पाणी यरीच वरी, ग पाणी यरीच वरी. हातात ग डमरू त्रिशूळ गाली शंकराची स्वारी, हातात ग डमरू त्रिशूळ गाली शंकराची स्वारी. ग पाणी यरीच बरी, ग पाणी यरीच बरी. शंकर ग नंदी वर ग पार्वती कुठवती, शंकर ग नंदी वर ग पार्वती कुठवती, ग पार्वती कुठवती. देवाच्या ग पूजयाला, देवाच्या ग पूजयाला ग फुलं बेलायाच नेती, देवाच्या ग पूजयाला ग फळ बेलायाच नेती.
ग पार्वती कुटवती, ग पार्वती कुटवती. हे ग पाटयाच्या पारी ग राम मन आनंदान. हे ग पाटयाच्या पारी ग राम मन आनंदान. ग राम मन आनंदान. महाशिवरात दिन, महाशिवरात दिन, महाशिवरात दिन. ग जनता करीती भोजन. ग महाशिवरात दिन, ग महाशिवरात दिन. ग जनता करीती भोजन. ग रामनामाचा उच्चार. शंकराला उपवास ग पार्वती तोडी फळ. शंकराला उपवास ग पार्वती तोडी फळ. ग पार्वती तोडी फळ. महादेवाच्या पिंडीवर वाती दूध ही ग केळ. महादेवाच्या पिंडीवर वाती दूध ही ग केळ. ग पार्वती तोडी फळ. ग पार्वती तोडी फळ. शंकर गणाच येतो ग पार्वती लावी गंध. शंकर गणाच येत ग पार्वती लावी गंध. ग पार्वती लावी गंध. राम गणामायाचा मला पहिला छंद. राम गणामायाचा ग मला पहिला छंद. ग पार्वती लावी गंध. ग पार्वती लावी गंध. शंकर ग लावी गंध ग पार्वती करी छंद. शंकर ग लावी गंध ग पार्वती करी छंद. ग पार्वती करी छंद. शंकराची अर्ध्या अंगी ग नटणारी दोन्ही संग. शंकराची अर्ध्या अंगी ग नटणारी दोन्ही संग. ग पार्वती करी छंद. शंकर ग लावी गंध.